नऊ डिसेंबरला ओबीसी एल्गार महामेळाव्यानंतर गोपीचंद पडळकरांवर चप्पलफेक झाली. यावरून राजकारण पेटलं, त्याचे पडसादही पाहायला मिळाले आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा गोपीचंद पडळकर आक्रमक झालेत. जरांगे वीस जानेवारीला मराठा आरक्षणासाठी मुंबई गाठणार आहेत आणि त्याआधीच पडळकरांनी जरांगेंच्या आंदोलनाची हवा काढल्याची चर्चा रंगतीये. पडळकरांनी एका दगडात तीन पक्षी मारलेत. मनोज जरांगे, एकनाथ शिंदे आणि छगन भुजबळ या तिघांवर निशाणा साधून पडळकर साध्य काय करतात जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. मराठा विरुद्ध ओबीसी वादात गोपीचंद पडळकरही छगन भुजबळांच्या बरोबरीनं ओबीसी एल्गार सभेच्या माध्यमातून गरजतायत. नऊ डिसेंबरला इंदापूरला झालेल्या मेळाव्यात पडळकरांनी रोखठोक भाषण केलं, मनोज जरांगे पाटलांना घेरलं आणि मराठा आंदोलनावरही टीका केली. पण त्यानंतर शेजारी सुरू असलेल्या आंदोलनाला भेट द्यायला गेले असता पडळकरांवर चप्पल फेक झाली आणि मराठा समाजाकडूनच चप्पल फेकण्यात आली असल्याचा दावा केला गेला. यावरून अनेक आरोप प्रत्यारोपही झाले आणि आता पडळकरांनी पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेतली. पण यावेळी पडळकरांनी फक्त मनोज जरांगेंवरच निशाणा साधला का, तर नाही. पडळकरांनी यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि छगन भुजबळांवरही टीकेची तोफ डागली. पडळकर नेमकं काय बोलले यावर एकदा नजर टाकू. मराठा समाजाला सरसकट ओबीसी मधून आरक्षण देण्यात येऊ नये या मागणीसाठी ओबीसी समाज आक्रमक झालाय. याच पार्श्वभूमीवर शनिवारी सोलापूरच्या pandharpur मध्ये ओबीसी मेळावा आयोजित करण्यात आला होता. याच मेळाव्यात बोलताना पडळकरांनी मनोज जरांगेंवर टीका करताना त्यांचा अर्धवटराव असा उल्लेख करत अप्रत्यक्ष टीका केली. नाव न घेता जरांगेंना पडळकर हे अर्धवटराव म्हणाले. झपाटलेल्या चित्रपटात लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या हातात अर्धवटराव नावाचा एक बाहुला असतो, त्याची तार खेचली तसा तो बोलतो. तसंच आरक्षणाच्या प्रश्नावर बोलणारे अनेक अर्धवटराव तयार झालेत असं पडळकर म्हणाले. आता अर्धवटराव असा उल्लेख करत पडळकरांनी जरांगेंना डिवचण्याचं काम केलं. यामुळे मराठा समाज पडळकरांविरोधात आक्रमक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिवाय असं झालं तर मराठा ओबीसी वादात भर पडून हा वाद आणखी चिघळू शकतो. आता जरांगेंवर टीका करण्याची पडळकरांची ही काही पहिली वेळ नसली तरी यावेळी पडळकरांनी भुजबळांनाही टोला लगावला. dhangar वंजारी हे एनटी आहेत, त्यांच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. भुजबळांच्या नादी लागून हे समाज उगाच आक्रमक होत आहेत. हे दोन्ही समाज स्थानिक स्वराज्य संस्था आणि केंद्रीय नोकरी शिक्षणातलं ओबीसीतून आरक्षण भोगतात असं पडळकर म्हणाले. आता भुजबळांच्या नादी लागून हे समाज आक्रमक होत असल्याचं वक्तव्य पडळकरांनी केलं. आता यातून पडळकर भुजबळांचं महत्त्व कमी करू पाहतायत का अशी चर्चाही दबक्या आवाजात रंगू लागली. यानंतर पडळकरांनी कैकईचा संदर्भ देत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर टीका केली.
या राज्यात सर्वांना एक न्याय मिळत नाही. ओबीसी बांधवांना काही मिळत नसताना त्यांच्या ताटातून हिसकावून घेण्याचं काम सुरू आहे. मुख्यमंत्री कैकईची भूमिका घेत आम्हाला वनवासात पाठवायचं काम करतायत, तुम्ही राजधर्म पाळा असं म्हणत पडळकरांनी मुख्यमंत्री शिंदेंवर टीकेची तोफ डागली. शिवाय ओबीसी खिंडीत गाठून संपवायचा डाव सुरू आहे. एका बाजूला तुमच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूने ओबीसी संपवायचा डाव सुरू आहे. आता ओबीसी दाखले वाटलेत त्याची श्वेतपत्रिका काढा, या महाराष्ट्राच्या सर्व संपत्ती आणि जमिनीचे समान वाटप करा. ओबीसी दाखले वाटायची दुकानं सध्या सुरू झाली आहेत असंही पडळकर म्हणाले. आता जरांगेंवर टीका करताना पडळकर मुख्यमंत्र्यांवरही घसरले. ओबीसींना आधीच काही मिळत नसताना त्यांच्या ताटातून हिसकावून घेण्याचं काम चालल्याचा आरोप पडळकरांनी केला. पण केवळ शिंदेंचं नाव घेत केलेल्या टीकेमुळे पडळकर शिंदेंच्या अडचणी वाढवतात का असा सवालही उपस्थित झाला. कारण एकनाथ शिंदे एकीकडे त्यांची मराठा वोट बँक स्ट्रॉंग करतात, पण दुसरीकडे ते यामुळे ओबीसींची नाराजी ओढवून घेत असल्याचंही म्हणलं जात आहे. आता पडळकरांच्या टीकेतून ओबीसींचा शिंदेंविरोधातला रोष वाढवण्याचा प्रयत्न सुरू आहे का अशी चर्चा ही दबक्या आवाजात रंगतीये. वीस जानेवारीला मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी मुंबईत आंदोलन करणार आहेत आणि त्याच दिवशी ओबीसी समाजही मुंबईत दाखल होऊ शकतो. पण त्याआधी मराठा विरुद्ध ओबीसी वाद ऐरणीवर आलाय. पण पडळकरांच्या या वक्तव्यांमुळे या वादात भर पडेल असं आपल्याला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of democracy T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.